आनंद गोसकी यांना दैनिक भास्कर समूहाच्या वतीनं जिओ दिलसे या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. आनंद गोसकी यांना दैनिक भास्कर समूहाच्या वतीनं जिओ दिलसे अवॉर्ड या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. आपण माणूस म्हणून जगत असताना ज्या समाजात राहतो, वाढतो, लहानाचे मोठे होतो, अशा समाजाचे सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो. या भावनेतून या जे आपले वैयक्तिक आयुष्य जगत असताना समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड करत असतात, प्रयत्न करत असतात, अशा लोकांना प्रोत्साहित करून त्यांचा आदर्श समाजापुढे ठेवण्यासाठी दैनिक भास्कर समूहातर्फे दरवर्षी जिओ दिलसे अवॉर्ड हा पुरस्कार दिला जातो. दैनिक भास्कर समूहाच्या वतीनं संपूर्ण भारतभरातून या पुरस्कारासाठी प्रस्ताव घेतले जातात. यानंतर आलेल्या सहभागी प्रस्तावामधून काही निमंत्रित मान्यवरांकडून पुरस्काराचे मानकरी ठरवले जातात. यामध्ये अभिमानाची बाब म्हणजे यंदाच्या वर्षी आपल्या सोलापूरमधील आनंद मधुकर गोसकी यांना हा पुरस्कार जाहीर झाला होता. भारतातून विविध राज्यातून पुरस्कारार्थींची निवड झाली होती. त्यात पूर्व भागातील आनंद गोसकी यांचा सुद्धा समावेश होता. खरं तर या पुरस्काराचं वितरण 2020 मार्च महिन्यातच होतं, परंतु कोरोनामुळे लॉकडाऊन नंतर पुरस्कार वितरण करण्यात विलंब झाला. त्यामुळे अतिशय मोठ्या स्वरूपात होणाऱ्या कार्यक्रमाचं स्वरूप बदलून आनंद गोसकी यांना माय FM यांच्या ऑफिसमध्ये हा पुरस्कार देण्यात आलाय. यापुढे वैद्यकीय उपचाराअभावी त्याचबरोबर पैशाअभावी मृत्युमुखी पडता कामा नये म्हणून हा ध्यास घेऊन आनंद गोसकी यांनी गेल्या 5-6 वर्षांपूर्वी समाजसेवेचे हे व्रत हाती घेतलं. मुख्यमंत्री सहाय्यता निधी, प्रधानमंत्री आरोग्य योजना अशा विविध योजनेअंतर्गत त्यांनी आजवर अनेक रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना मदत मिळवून दिली आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत आजवर त्यांनी केवळ सोलापूरचा नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक रुग्णांना, लाभार्थ्यांना शस्त्रक्रिया, वैद्यकीय उपचार, मार्गदर्शन आणि सल्ला दिलाय.
त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. छोटीशी संस्था त्यांनी स्थापन केली. संस्था नंतर स्थापन केली, त्याच्या आधीपासून त्यांचं काम सुरू होतं. नंतर मग गोष्टींमध्ये काही काम करत असताना, या सामाजिक क्षेत्रात काम करत असताना संस्थेची गरज जेव्हा भासली तेव्हा त्यांनी त्यांच्या संस्थेची स्थापना केली आणि आता अविरतपणे त्यांचं काम चालू आहे. कंटिन्युअसली लॉकडाऊन मध्ये पण त्यांचं काम कंटिन्यू चालू होतं. त्याच्यानंतर ते थांबले कधीच नाही आहेत. कंटिन्यू माझ्या माझ्या
काही झालंय की बाबा मेडिकल रिझन अंडर एखाद्या गरीब किंवा गरजू फॅमिलीकडनं पैसे जास्त घेतलेले आहेत, तर त्यांनी वेळेप्रसंगी न्यायालयात जाऊन भांडून ते पैसेही त्या फॅमिलीला परत मिळवून दिलेले आहेत. तर असं त्यांचं निस्वार्थी काम सुरू आहे. आणि आपल्या दरवर्षी जसं आपल्याला माहिती आहे जिओ दिलसे अवॉर्ड होतात, तर त्यांना एका कॅटेगरीमध्ये हे अवॉर्ड देण्यात आलेला आहे. आपल्या सोलापूरचा खरं तर ते अभिमानास्पद गोष्ट आहे की पूर्ण भारतभरातल्या प्रतिष्ठित लोकांमध्ये, चांगलं काम केलेल्या लोकांमध्ये आपल्या सोलापूरचे आनंद गोसकी सर आहेत. त्यामुळे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
मिळाली. आज जिओ दिलसे अवॉर्ड मला देऊन इथं सन्मानित केलं, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचा मनापासून आभारी आहे आणि 95 FM टीमचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.